चालू झाली.
शुभम नरोटे आणि शंतनू धुमाळ दोघांनी समोर यायचंय.
कृष्णाची कुस्ती लागली मैदाना पलीकडा घुटना एक चक. हो हो हो. विहाळ कारखाना किरणचा त्या सावंतचा पट्टा विजय झाला. विहाळ कारखान्याचा पोरगा विजय झालेला.
पुढे या.
पोटवली कुस्ती, पोटवली कुस्ती ती. अजय नाव सांग. आदित्य मार्कर तालीम कोणती मार्कर? शिरसवडी जाधवर पैलवान जिंती. इकडे घ्या आजी, अजय इकडे घ्या, इकडे मोकळच आहे तुम्हाला.
बाप्पू गाडगे आणि चेतन दुर्गुडे लवकर यायचं या.
चला सागर अर्जुन तयारीला लागा.
शहाजी धुमाळ यांनी बी आता यायचंय, त्यांची कुस्ती पुरस्कृत आहे.
फिरतरा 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 भुईचा फिरतरा. वा वा वा.
बाप्पू गाडगे, चेतन दुर्गुडे चला.
अशोक भाऊ चोरमलेचा पट्टा. कृष्णा हरणावळ हात वरती कर.